महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
किती ढिगाळ तयार झाला.
ये लो मॅडम, तुम्हारा फोन.
हॅलो, टाकलं ना भाऊ, तुम्हाला टाकलं ना दादा, पहा ना व्हॉट व्हॉट्सअपला चेक करा. अरे नाही आलं का तुम्हाला? नाही आलं, थांबा थांबा, शेअरच होईल.
गाडी घ्या तुझ्या हातामध्ये गाडी. गाड्या तोडून आणा दहा पंधरा. हा.
कचरा हातात आहे आमच्या.
आज विश्व हिंदू परिषद तसेच स्थानिक सर्व जनसमुदाय तसेच सर्व गरुड झेप अकॅडमीचे विद्यार्थी, सर्व मित्रमंडळी यांनी आज जी संकल्पना हातात घेतलेली आहे की सर्व मंदिर स्वच्छ व्हावे, ते तर आता सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी या सगळ्यांनी केलेलेच आहे. परंतु मला एक छोटासा प्रश्न आहे की खरंच बजाजनगर स्वच्छ आहे का? आणि बजाजनगर स्वच्छ असेल तर आपण सगळं बघतो या ठिकाणी सर्व रोडवरती असेल, चौका चौकात असेल, एक घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि ते स्थानिक प्रशासनाच्या लक्षात आलेलं नाही आतापर्यंत. मला असं वाटतं की जनतेच्या भावनाच यांना आतापर्यंत कळलेल्या नाहीये. जनतेच्या भावना जर त्यांना कळाल्या असत्या तर आतापर्यंत हा परिसर स्वच्छ झाला असता. मला असं वाटतं की त्यांनी हे दिवाळी हा हिंदू धर्माचा सण आहे. हिंदू धर्मामध्ये आपण घरातले सगळे ज्या ज्या वस्तू असेल त्या स्वच्छ करतो, घर स्वच्छ करतो, घराला रंगरंगोटी करतो. पण खरं जर पाहिलं तर जनतेच्या जो जीवन आहे या जीवनाला जर रंगरंगोटी झाली नाही किंवा त्याचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ झाला नाही तर कोणत्याही प्रकारचा अर्थ उरत नाही. तर मी स्थानिक प्रशासन असेल म्हणजे सिडको असेल, एम I D C असेल, ग्रामपंचायत असेल, यांना विनंती करतो की त्यांनी हा दिवाळीच्या अगोदर हा, कारण हा M I D C area, M I D C मध्ये स्वच्छ सुंदर अशी झाडं पाहिजे, स्वच्छ सुंदर एरिया पाहिजे, जे जे चौक आहे हे स्वच्छ झालेले पाहिजे, स्वच्छ दिसले पाहिजे, चांगले चांगले फलक त्या ठिकाणी लागले पाहिजे, लाईट्स लागले पाहिजे. लाईटमध्ये त्यांना प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणचे सगळे लाईट्स बंद आहे, पूर्ण लाईट्सचा एक प्रकारचाही या ठिकाणी अभाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कचरा जर साफ झाला नाही तर या सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे. मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की आता तुम्ही लवकरात लवकर या आठ दिवसामध्ये दिवाळीच्या अगोदर हा कचरा साफ करावा. जर हा कचरा साफ झाला नाही तर स्थानिक प्र-, जे लोक आहे, स्थानिक जी जन समुदाय आहे हा तुमच्यावर आक्रोश करेल आणि उद्या जर असं कदाचित असं होऊ शकतं की सगळा कचरा तुमच्या दालनात येऊ शकतो आणि तो दिवाळीच्या अगोदर आपण तो साफ करावा एवढी या शासनाला विनंती करतो, या स्थानिक प्रशासनाला विनंती करतो की हा लवकरात लवकर तो कचरा साफ करून घ्यावा. धन्यवाद.
श्री गजानन चव्हाण, श्री दक्षिणमुखी म- हनुमान मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर इथे असून इथे विश्व विश्व हिंदू परिषदेने आज स्वच्छता अभियान राबवण्या राबवण्यात आलं, यामध्ये त्यांचं खूप खूप अभिनंदन. तसेच गरुड झेपवाले सरांनी सुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज इथे आपल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिर मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवणे राबवले राबवले गेले, त्याबद्दल त्यांचंही सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि आमच्या परिसरातील सर्व नागरिकांनी सहकार्य केले त्याबद्दल त्यांचंही सुद्धा अभिनंदन. मंदिरातच आज स्वच्छता अभियान राबवल्यामुळं स्वच्छ झालेले आहे, पण परिसरामध्ये हे जे रोडवरती कचरा वगैरे पडलेले आहे, हे प्रशासनाचं काम आहे. हे प्रशासनाने त्वरित निर्णय घेऊन हे दिवाळीच्या अगोदर करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि स्वच्छ परिसर असावा हीच माझ्याकडून अपेक्षा आहे.
हम्म स्टार्ट.
आज या ठिकाणी जनसेवा फाउंडेशन विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे स्वच्छता अभियान आज बजाजनगर परिसरातील सर्व मंदिरामध्ये राबविल्या जात आहे. यासाठी गरुड झेप अकॅडमीचे शेकडो विद्यार्थी आज या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. खऱ्या अर्थानं आज संपूर्ण मंदिर ज्या पद्धतीनं आज दसऱ्याच्या निमित्तानं सर्व घर, प्रत्येकाचं घर स्वच्छ झालेलं आहे, त्या पद्धतीने आज सगळे मंदिरं खऱ्या अर्थानं स्वच्छ झालेले आहेत. परंतु या भागातल्या या स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही सर्वजण फिरत असताना, एक कार्यकर्ते म्हणून आम्ही स्वच्छता मोहीममध्ये सहभागी होत असताना आमच्या लक्षात आलेलं आहे की या बजाजनगरमध्ये प्रचंड असं कचऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो कचरा मात्र रस्त्यावर जे फेकला गेलेला आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं इथल्या प्रशासन उचलत नाहीये, हे आमच्या लक्षात आलेलं आहे. आज या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी एक त्या प्रशासनाला जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला की आम्ही एका दिवसामध्ये जर एवढे मंदिरं स्वच्छ करू शकतो आणि हा परिसर स्वच्छ करू शकतो, तर प्रशासनाकडे एवढ्या सगळ्या यंत्रणा असताना सुद्धा ते का करत नाहीत, हा आज आमच्यासमोर प्रश्न निर्माण झालेला आहे. हाच प्रश्न बजाजनगरच्या संपूर्ण जनतेच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि दिवाळीसारख्या एवढ्या हिंदूंच्या मोठ्या सणाच्या निमित्तानं जर आपण ही स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली नाही आणि हा कचरा जर साफ केला नाही तर इथं रोगराई प्रचंड प्रमाणात जी पसरत आहे त्याचे दुष्परिणाम इथल्या जनतेवर होतील आणि इथली जनता इथल्या प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. माझी या ठिकाणी प्राध्यापक संजय सांबाळकर आणि या सर्व मित्र परिवार परिवाराच्या वतीनं विनंती करतो की प्रशासनाने दिवाळीच्या आत या ठिकाणी हे कचऱ्याची विल्हेवाट लावून हा परिसर स्वच्छ करून द्यावा, ही विनंती या ठिकाणी मी करतोय.
सेवा फाउंडेशनचे सभासद आहे. महिलांनी, मी म्हणते सर्वांनीच स्वच्छता केली पाहिजे. महिलांनी घरातला कचरा जो आहे तो पुरुष मंडळी जवळ देऊन देता जाता येता सर्व्हिसला आणि ते बाहेर टाकून देत आहेत इकडं. तर झालं काय, कचरा गाडी येते, कचरा गाडीमध्ये वेगवेगळा कचरा करायचा असतो, पण तो अर्ध्या महिला महिलांनी ही जनजागृती स्वतः केली पाहिजे. त्यांनी घरातला कचरा हा वेगवेगळा करूनच टाकला पाहिजे. वेगवेगळा कचरा केला म्हणजे इथं जे घाण होते ते होणार नाही आणि आपल्या घरातला कचरा गाडीत कचरा गाडीत टाकला पाहिजे. जर महिलांनीच हे केलं तर हे कचरा इथं होणार नाही. कचरा झाला नाही म्हणजे प्रशासन बी तिथं थोडंसं लक्ष देईल. प्रशासनाने इथं येऊन लक्ष दिलं पाहिजे, कारण की मुलं आजारी पडतात, वेगवेगळ्या बिमाऱ्या चालू आहेत. जर काही झालं समजा तर सम आपण सर्वांनी मिळून जर केलं तर ही स्वच्छता होईल. प्रशासनाने बी लक्ष घातलं पाहिजे. जर प्रशासनाने नाही लक्ष घातलं तर दिवाळीच्या आधी हा आम्ही कचरा ऑफिसला आणून नक्कीच टाकू.
मॅडम, इथं पाहायला मिळत आहे, तुम्ही कचऱ्याचं तर सांगताय, परंतु इथे कचरा कुंड्या नाहीत, संकलनाची
तुम्ही तुम्ही जन जनसेवाच्या वतीनं
हा हा कचरा कुंड्या पण नाहीये.
व्यवस्था नाही यांची.
प्रशासनाने ते कचरा कुंड्याची पण व्यवस्था केली पाहिजे आणि तो कचरा दर दोन दिवसाला पण घेऊन गेले पाहिजे, नाही तर कचरा गाडी येतच नाही. आणि ते कुंड्या जरी ठेवल्या आणि ते साफ नाही केले तर मग इथं सर्वजण आजारी पडतील आणि इथं मोठ्या संख्येने.
पुढचे पुढची भूमिका तुमच्या जन जनसेवा फाउंडेशनची काय राहणार आहे प्रशासन?
आमची पुढची भूमिका दिवाळीच्या आधी प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ की ऑफिसमध्ये हा कचरा आणून टाकण्यात येईल. सर्व महिलांनी मिळून हा कचरा तिथं ऑफिसमध्येच आणून टाकण्यात येईल, नाही तर इथं व्यवस्था प्रशासनाने अगोदर केलीच पाहिजे.